नमस्कार, मी मानव, मी कोकणी मानव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हणजे गुढीपाडवा हा सण महाराष्ट्रातील आणि कोकणातील बांधवांचा नवीन वर्षाचा सुरुवात होते. वसंत ऋतू वसंत ऋतूचे आगमन आणि वसंत ऋतूचे आगमन आणि रबी पिकांच्या कापणीचा आनंद दर्शवतो. या दिवशी आपल्या कोकणात गुढी उभारून गुढी उभारून हा उत्सव साजरा केला जातो. इथे माझ्या पुढेच गुढी आहे, ती म्हणजे बांबूच्या काठीने, काठीची असते बांबूची, माझ्या पाठी बांबू. या दिवशी गोडाला म्हणून पुरणपोळी पुरणपोळी परत खीर, लाडू असे पदार्थ बनवले जातात. तर मित्रांनो, आमच्या घरी आज खीर बनवली जात आहे. मी आता थोड्या वेळाने तुम्हाला दाखवणारच आहे. तर मित्रांनो, हे माझ्या बघता हातात फुलांचा हार आहे. आता आपण गुढीला समोर हे बांधतात, ते आता तुम्हाला दाखवतोच लाईव्हच. चला तर माझ्यासोबत इकडे. हे बघा, इकडे गुढी आहे. हे बघा, ही गुढी आहे. आता इकडे आम्ही बांधणार आहोत तांब्या आणि फुले. तर मित्रांनो, हा तांब्या आहे, स्वस्तिक वगैरे काढलेले आहेत.
हे असं गुंतवतो ना बळा.
आता ते इकडे लावायचं आहे.
हम्म.
मित्रांनो, गुढी उभा उभी करून झाले. इथे वरती बघू शकता, माझ्या इथे दिसते ना, हां इथे. तर आता रशीने बांधायचे आहे पडू नये म्हणून. बघा इकडे गेमर. तर मित्रांनो, पूजा करून झाले, आता आता पाय पडतो आणि गोड पदार्थ खातो.
तर मित्रांनो आता नैवेद्य दे-, देऊन झालंय, आता आपण जरा गोड पदार्थ खाऊया. मित्रांनो खीर खायला या लवकर. एकच नंबर.
शोर झाला ना मी मी स्वतःहून देतो माझा पण नसतो तेव्हा. चुकवतो स्पेलिंग.
मित्रांनो तुमच्याकडे काय आहे खायला कमेंट करून नक्की कळवा मला. चला तर आता खाऊनच मिळतो.